गावरवाडीत रंगली तीनशे तीस बैलगाड्यांसह भव्य बैलगाडा शर्यत. गावरवाडी, तालुका आंबेगाव येथे धर्मनाथ महाराज यात्रेनिमित्त दोन दिवस तीनशे तीस बैलगाड्यांसह भव्य बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हिंद केसरी बैलगाडा संघटना साल महादू भोर असे नामवंत बैलगाडा मालक सहभागी झाले होते. ज्यात गंगाराम मणाजी बारवे यांचा बैलगाडा अकरा पॉईंट अडतीस सेकंदासह फायनलचा मानकरी ठरला. सचिन शेठ शालिवाहन घवाणे, सोपान बबन निघोट, संतोष विठ्ठल पिंगळे, प्रतीक भक्तय, सिद्धेश बांगर, सीताराम काळे, लक्ष्मी संतोष घोडेकर यांच्याही बैलगाड्यांनी फायनलमध्ये रसिकांची मने जिंकली. यात्रेस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यात्रा कमिटी अध्यक्ष दिनकर फदाले, कचरदास वाळुंज, अविनाश पोखरकर, अर्जुन फदाले, कृष्णदास फदाले, अभिषेक फोकरकर, सागर माटे यांनी उत्तम व्यवस्था पाहिली. बैलगाडा शर्यतीचे आपल्या पहाडी आवाजात समालोचन बबनराव मेंगडे, नवनाथ वाळुंज, प्रदीप भोर, अरुण भोर, स्वप्नील सोनवणे, निवृत्ती भांड यांनी करून बैलगाडा रसिकांची मने जिंकली व बैलगाडा शर्यतीच्या थराराचा प्रेक्षकांना अनुभव दिला. प्रतिनिधी अनिल निघोट, आंबेगाव.
अकरा सेकंद त्र्याऐंशी मिली पॉईंट. अकरा सेकंद त्र्याऐंशी मिली पॉईंट. महिला नेत्या, महिला आघाडीच्या अध्यक्ष आणि आंबेगाव तालुक्याच्या रणरागिणी सुरेखाताई अनिल निघोट या ठिकाणी उपस्थित झाला. गाडी मालकांना दोन मिनिटात शुभेच्छा. महिला नेत्या, महिला आघाडीच्या अध्यक्ष आणि आंबेगाव तालुक्याच्या रणरागिणी सुरेखाताई अनिल निघोट या ठिकाणी उपस्थित झाला. गाडी मालकांना दोन मिनिटात शुभेच्छा द्यायच्या.